bhimashankarच्या पर्यटन स्थळांवर बंदी घालण्यात आली आहे. डोंगरकड्यांवरून कोसळणारे धबधबे आणि निसर्गानं उधळलेलं सौंदर्य पर्यटकांसाठी धोकादायक ठरत आहे. पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पर्यटन स्थळांवर बंदी घालण्यात आली आहे. धोकादायक ठिकाणी जाण्यास वनविभागाकडून स्पष्ट मनाई करण्यात आली आहे. याच निसर्ग सौंदर्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहिदास घाटगे यांनी, पाहूया.
आपण आलो आहोत भीमाशंकरच्या या अभयारण्याच्या जंगल परिसरामध्ये. कोंढवळचा हा धबधबा आहे. उंच कड्याहून खळखळ वाहणारा हा धबधबा पर्यटकांचं आकर्षण आहे. मागच्या एक दीड महिन्यापासून भीमाशंकर परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. ऊन सावलीचा खेळही या परिसरामध्ये अगदी मन प्रसन्न करून टाकणारा आहे. हिरवाईने नटलेला संपूर्ण हा परिसर आहे. डोंगर कड्यावरून खळखळ वाहणारे धबधबे, पांढरं शुभ्र धुकं असा हा नयनरम्य परिसर पर्यटकांना या ठिकाणी भुरळ घालणारा आहे. निसर्गाचं हे सौंदर्य पर्यटकांसाठी भुरळ टाकणारं आहे. त्यामुळं Saam T व्हीच्या प्रेक्षकांसाठी भीमाशंकरच्या अभयारण्यातलं हे निसर्ग सौंदर्य खास आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. हा कोंढवळचा धबधबा आहे. अगदी सहा टप्प्यामध्ये हा धबधबा कोकण कड्यावरून खाली जातो. पर्यटकांना येता येत नसलं तरी Saam T व्हीच्या प्रेक्षकांना घर बसल्या हे भीमाशंकरचं निसर्ग सौंदर्य पाहायला मिळणार आहे. Rohidas Gadge, Saam T V news, Bhimashankar, Pune.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.